नमस्कार. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की टाचदुखी, तर हा त्रास आता सर्वांनाच होतो, जेंट्स लेडीज कोणालाही होतो. तर मग आपण डॉक्टरांकडे जातो, तर डॉक्टर आपल्याला सांगतात की युरिक ॲसिड वाढलं असेल तर आपण चेक करतो, तर ते वाढलेलं नसतं तरीही दुखतात. तर तुम्ही फरची तुमची घरातली टणक असेल किंवा फरचीमुळे त्रास होत असेल, थंडीमुळे त्रास होत असेल तर फरचीही बदलली तरी त्रास बंद होत नाही. नरम चप्पल वापरली तरीही टाचदुखी ही चालूच आहे. तर मग याच्यावर काय उपाय? तर बऱ्याच टॅबलेट खाऊन झाल्या. तर मग मी आज तुम्हाला सांगणार आहे की थोडं आपण आयुर्वेदिककडे जाऊ, थोडं घरगुती उपाय करून बघू. तर तो फक्त म्हणजे मी तो उपाय फक्त तुम्हाला पंधरा दिवसासाठी सांगणार आहे. तो उपाय तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल की तुम्हाला काय करायचं आहे. तर सकाळी उठल्यावर आपले लगेच टाचा दुखतात, खाली पाय टेकवला की लगेच आपलं दुखणं चालू होतं. तर मग त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, सकाळी उठलं की अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच धणे ह्या मिक्सरमधनं दळून आणि ती पावडर उकळवायची आहे. एक ग्लास पाण्यामध्ये उकळवायची आहे. आपल्याला तो अर्धा ग्लास पाणी करायचं आहे. धन्या जिऱ्याचा काढा असं म्हणतात त्याला. तर तो धन्या जिऱ्याचा काढा आपल्याला रोज सकाळी उपाशी पोटी घ्यायचा आहे, चहा प्यायच्या आधी. तुम्ही चहा नंतर घेऊ शकता अर्धा एक तासात, पण आधी तो काढा घ्यायचा आहे, मग तुम्ही चहा घ्या. नंतर काय करायचं आहे, तुम्ही दुपारच्या जेवणात जेवण झालं की नंतर तुम्ही ताक किंवा दोन चमचे दही किंवा लिंबू पाणी अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जेवण झाल्यावर हे घ्यायचं आहे तुम्हाला. आणि नंतर संध्याकाळी काय करायचं आहे, तर संध्याकाळी संध्याकाळी तुम्ही कोमट पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपलं जाड मीठ एक मूठ घ्यायचं आहे आणि ते टाकून त्याच्यामध्ये तुम्ही आपले दोन्ही पाय, एक जरी पायाची टाच दुखत असेल तरी तुम्ही दोन्ही पाय उडवून बसायचे, शेकायचे. नंतर रात्री झोपताना काय करायचे, तुमचं जेवण वगैरे आटोपलं की झोपताना तुम्ही खोबऱ्याच्या तेलाची मालिश करायची. फक्त घरातलं आपलं खोबऱ्याचं तेल, बाकी दुसरं कोणतंही खो ऑइल चालणार नाही. खो खोबऱ्याचं तेल घ्यायचे, त्याच्याने मालिश करायची आहे आणि आपले सॉक्स घालून झोपून घ्यायचे. तर सॉक्स का बरं घालायचे, तर तेल पूर्ण आपल्या पायांमध्ये मुरलं पाहिजे, आपल्या कपड्यांना पुसलं गेलं नाही पाहिजे आणि त्याला थोडा घाम आला की ते नरम पडतात आणि आपले मसल्स, आपले जे सूज आलेली असते तर ती थोडी कमी व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही, आणि तुम्ही म्हणाल की बघ रोजच दही खायचं का, रोजच जिरा काढा प्यायचा का धने जिऱ्याचा, तर ते फक्त आपल्याला पंधरा दिवस करायचे, नंतर पंधरा दिवस गॅप ठेवायचे, आणखी पंधरा दिवस करायचे. तर असं तुम्ही करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आणि तुम्हाला काय फरक जाणवतो तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला फरक पडला तर हा व्हिडिओ नक्की पुढे शेअर करा तुम्ही, की तुमचे जर कोणाचे टाच दुखत असेल तर त्यांना उपयोगात येईल. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन असतील ते त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा. Thank you.